आपण बघतो आहे सर्व मराठा समाज आज आझाद मैदानामध्ये आलो आहे. आपण आझाद मैदानाचं हे चित्र बघतोय. आझाद मैदानाच्या स्टेजच्या बॅक साईडला आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं हे आंदोलन आहे. काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे. मी प्रत्येक गावामध्ये हिंडलो, प्रत्येक शेतकऱ्याच्या दारामध्ये गेलोय, मी तिथली परिस्थिती बघितली आहे. बऱ्याच जणांचं मत असतं की मराठा समाज खूप पुढारलेला आहे, पण 100% मराठा समाजामध्ये फक्त 2% पुढारलेले नेते भाडखाऊ आहेत. मला म्हणायचंच नाही आहे कोणाचं काढून आम्हाला द्या, त्यांच्या एवढे आम्ही पण गरजवंत आहे, एवढंच आमच्याकडे बघा. आणि मला एवढंच सांगायचं आहे, मराठा पण गरजवंत आहे. गावखेड्यामध्ये गेला तुम्ही, आमचं लेकरू 100%पैकी 85-90% मार्क घेऊन पण घरी राहत आहे. त्याने कोणाकडे बघायचं? त्याने काय गुन्हा केलाय? तुम्ही मागच्या गोष्टी काढता, पण आजचं काय, उद्याचं काय, भविष्याचं काय?
आज अनेक मराठे अल्पभूधारक कोरडवाहू शेतकरी झालेले आहेत आणि
अहो, शेती संपत चालली आता, ठीक आहे ना, मान्य आहे. तुम्ही आधीच्या गोष्टी काढता, पण आधीच्या गोष्टी आम्ही थोडी नाकारल्या होत्या, आमच्या भाडखाऊ नेत्यांनी नाकारल्या होत्या. आम्ही थोडीच होतो पटलावरती. विचारणार कोणाला? आमच्या पुढारलेल्या नेत्याला. गावामध्ये एका पुढाऱ्याला विचारायचं म्हणजे तो अख्खा मराठा समाज थोडी झाला.
आज अनेक नेते त्यांच्या ओबीसी असेल किंवा दुसरे कास्टचे असेल ते पाठिंबा देत आहेत, पण मराठा नेते हे मराठा आरक्षणाला पाठिंबा देत नाही.
मी म्हटलं ना, मराठा समाजामध्ये गद्दारांची टोळी अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे आणि त्यांच्यामुळंच मराठा समाजाचं नुकसान झालंय. दुसऱ्या कोणाचाच दोष नाही याच्यामध्ये, दोष फक्त मराठा नेत्यांचा आहे, ज्यांनी आजपर्यंत आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले. भिकारचोटांनी स्वतःची घरं पण भरली आणि मराठ्यांच्या गरीब लेकरांनाही परिस्थिती आणली.
आता 10 मिनिटापूर्वी फडणवीस म्हणाले, मला फक्त एकच समाज नाही बघायचा, मला सर्व समाज बघायचे आणि तुम्ही लोकांना त्रास देताय.
मग माझं त्यांना एकच सांगणं आहे की आमच्यामध्ये पण गरजवंत आहेत ना, त्यांच्याकडे पण बघा, एवढंच सांगेल.
तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे, आजचं आंदोलन मनोजदादांनी गेल्या 3 महिन्यापूर्वी इशारा देऊन मराठा आणि कुणबी एकच हे जे किंवा राहिलेले असंख्य सोयऱ्याची अधिसूचना असेल, मराठा समाजाला 50%च्या आतलं टिकणारं आरक्षण द्यावं यासाठी. आणि मनोजदादा आज उपोषणाला बसलेत. सरकारनं लवकरात लवकर त्यांचं उपोषण सोडवावं. तुम्ही बघतात मराठ्यांच्या गर्दीचा महापूर मुंबईत आलाय, त्याच्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हे उपोषण लवकरात सोडवावं, कारण दादाचे 7 उपोषण झाले, 8वं उपोषण त्यांच्या जीवाला धोक्याचं असू शकतं. त्याच्यामुळं आमची विनंती आहे सरकारला, सगळ्या मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्रातल्या, की हे उपोषण लवकर सोडवावं, मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या.
आता फडणवीस म्हणाले की मला सगळ्या समाजाला बघावं लागतं, मराठा एकच समाज नाही.
आता ते मुख्यमंत्री म्हणून बोलत असतील, पण ते ओबीसीचा जसा डीएनए म्हणतात तसं त्यांनी मराठ्यांचा सुद्धा डीएनए किंवा मराठ्यासाठी काहीतरी करतो असं म्हणावा, ही अपेक्षा आमची त्यांच्याकडून. त्यांनी एकतर्फी वागू नये ही विनंती आहे त्यांना. भरपूर आमदारांनी दिले, अजून येत आहेत, काही अडचणी त्यामुळे येत नाहीत, परंतु सगळा मराठा समाज दादासोबत आहे.
काय सांगाल?
आजच्या आंदोलनाचा विषय जर तुम्ही पाहिला, जरांगे पाटलांनी काय कमावलं, समाजाने काय कमावलं, त्याचं हे प्रमाण आहे. मराठा समाजाचे जे मागणे आहेत, कायदेशीर रास्त मागणे आहेत. सगळे सोयरे अध्यादेश काढला पण GR काढला नाही. समाजाच्या मागण्या प्रलंबित आहेत, तेच आम्ही मागतोय, वेगळ्या मागण्या आम्ही मागत नाहीये. 50%च्या आत आरक्षण हवं का? 50%ला सी लॉक केलंय आरक्षण, 10% आरक्षण दिलंय. हायकोर्टामध्ये उद्या याचिका दाखल झाली तर ती कॅन्सल होणार आहे. आमच्या हाताला कोपऱ्याला गुळ लावायचं काम आणि एक गाजर दाखवायचं काम या देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की आता तुम्ही बोलला की मी एका एका समाजाचा विषय मला घेऊन नाही चालला, मग तुम्ही ओबीसीच्या प्रोग्राममध्ये त्या दिवशी कसा होता? त्याचं वाटलं नाही की 18 पकड जात 12 बोलत आहेत, त्या दिवशी तुम्हाला जाणवलं नाही का? मराठा समाजाची रास्त मागणी आहे. जरांगे पाटलांचं हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट मराठा समाजाच्या ज्या कायद्याच्या प्रोसेसमध्ये येणं गरजेचं, ते आलं नाही, येणं गरजेचं आहे. या समाजाच्या मागण्यामध्ये सगळे केसेस जे बेकायदेशीर दाखल झालेले ते विड्रॉल करा. त्याच्यानंतर मराठा समाजाच्या माता भगिनी बांधव जे शहीद झाले त्यांच्या परिवाराला, एका परिवाराला त्वरित सरकारी नोकरी देण्यात यावी. रास्त मागण्यात ना दादांच्या कायद्याच्या चौकटीत बसायच्या पलीकडे दादांनी काय मागणं केलं नाही. आणि आता सांगतो मी शासनाला तुमच्या माध्यमातून इशारा देतो, देवेंद्र फडणवीस साहेब, मराठा समाजाला गृहीत धरायच्या भानगडीत पडू नका. मराठ्याने इतिहास काय घडवलाय हे वेगळं सांगायची गरज नाही. उद्या लॉ अँड ऑर्डर आणि उद्या कमी जास्त काही गोष्टी निर्माण झाल्या शासनाच्या, त्याला पूर्ण महाराष्ट्र सरकार आणि पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
डॉक्टर, काय सांगाल, आजच्या तुम्ही सेवा देताय, या सेवेबद्दल काय सांगाल?
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी हा जो लढा चाललेला आहे त्यासाठी वैद्यकीय सुविधांची कमतरता भासली, त्यामुळे आम्ही आपत्कालीन व्यवस्था म्हणून ॲम्ब्युलन्स, 4 ॲम्ब्युलन्स आणि त्यामध्ये लागणारं जे इमर्जन्सी मेडिसिन्स आणि बाकी सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध ठेवलेल्या आहेत.
काय सांगाल की आता सध्या तब्येत ढासळलेली आहे, अच्छा त्यांची हेल्थ कशी आहे सध्या?
सध्या तरी हेल्थ त्यांची म्हणजे स्थिर आहे, परंतु जास्त जर वेळ लागला, काही तास लागले तर प्रकृती ढासळू शकते.
आता सध्या काय वाटतं की आता सध्या काल एक जणांचा हृदयविकाराने मृत्यू झाला आहे, तर कशा पद्धतीचे आता तुम्ही सध्या सेवा देता? काही कोणी चक्कर वगैरे आता सध्याचा अपडेट काय?
त्यांचं जे आहे ब्लड प्रेशर नॉर्मल राहील, हायड्रेशन मेंटेन राहील, ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष ठेवून आहोत.